आंबेडकर वाद किती पसरवला याचा एक अवलोकन करणारा दिवस आहे असं मी त्या ठिकाणी मानतो दोन दिवसापूर्वी रशियाचे असणारे अध्यक्ष पुतीन असणारे या ठिकाणी घेऊन गेले म्हणजे आणि काही वर्ष अगोदर अमेरिकेचे असणारे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प या ये ठिकाणी येऊन गेले दोघांच्या येण्यामधला असणारा अंतर आपल्याला त्या ठिकाणी दिसत आहे डोनाल्ड ट्रम्प आले त्यावेळेस आता उदो होता कुठून आले आणि गेले हेही आपल्याला माहिती नाही आता मी जर ह्याच्यावरती बोलायला आलो तुम्हाला कळणार आहे का सर्व इथला एक भाग म्हणून महत्वाच्या घटना आहेत देशाच्या दृष्टिकोनातून महत्वाचे आहेत आणि म्हणून माणसाच्या दृष्टिकोनातून सुद्धा महत्वाचे जे काही इथे गेल्या दहा चौदा वर्षामध्ये जे एक विचार पेरण्यात आलेला आहे की मी आणि माझ्या कुटुंबाबद्दलच बघणार बाहेर काय चाललंय हे बघणार नाही अशी असणारी जी विचारसरणी आता या ठिकाणी पसरायला लागलेली आहे ते मी असं म्हणेन इथला असणारा मानवतेचा लढा महात्मा फुलेंपासून दे ते असताना बाबासाहेबांपर्यंत सुरुवात केला त्याला धोका निर्माण झालाय हे आपण लक्षात घ्या हा धोका निर्माण झालाय आपण एक लक्षात घ्या व्यवस्थेमध्ये आपण असणारा पाहिलं तर ब्रिटिशांच्या पासून हा देश गुलाम राहिला हा देश पूर्णपणे गुलाम राहिला ब्रिटिशाच्या नंतर स्वातंत्र्य मिळालं या स्वातंत्र्याची विचारसरणी आणि देशाची असणारी विचारसरणी ही असताना राज्यघटनेनी दिली ही राज्यघटनेची विचारसरणी जोपर्यंत चालेल तोपर्यंत या देशामध्ये मानवतावाद चालेल या देशामध्ये धर्म स्वातंत्र्य त्या ठिकाणी चालेल या देशामध्ये मान सन्मान हा मिळत राहील अशी असणारी परिस्थिती आहे त्या दिवशी हे संपलं त्या दिवशी इथला असणारा उभा केलेला लढा आणि त्या लढ्याची विचारसरणी सुद्धा हारलेली असेल आपण लक्षात घेत संपत नाही बुद्धाचे आडीदा वर्षापूर्वीचे असणारी विचारसरणी संपवण्याचा प्रयत्न झाला पण विचार ती विचारसरणी संपली नाही ती पुन्हा नागपूरच्या दीक्षाभूमीनंतर दीक्षेच्या कार्यक्रमानंतर ते पुन्हा या देशामध्ये दे उकळून नाही ते पुन्हा असताना उकळू नये आणि आज जगभर आपल्याला दिसतय जगभर आपल्याला दिसतय तर असताना पुन्हा विचार व्हायला लागलाय अशी परिस्थिती आहे मी असं बसत नाही खाली मी असं म्हणेल की आपणच आचारान विचार केला नाही आपणच असणारा आचारान विचार केला नाही ते विचारसरणी चालणार कशी सुरुवात आपल्यापासून त्या ठिकाणी झाली पाहिजे आणि ते आपल्यापासून सुरुवात झाली पाहिजे आत्ताची असणारी जी लढाई आत्ताची असणारी जी लढाई आहे ही लढाई विचारांची लढाई ही बुद्धीची लढाई नाही ही, ही विचारांची लढाई आणि या विचारांच्या लढाईमध्ये असणारं जिंकायचं असेल तर आपल्याला आपला मुंडा मुद्दा स्पष्टपणे न भी न भीत आपल्याला मांडावं लागेल हे आपण लक्षात घ्या मला आज मी दोन खंड बघितले पॅन्टरचाही कालखंड मी नागपूरचाही गोष्ट केला केल्यानंतर तो सत्तरचा ऐंशीचा कालखंड त्यावेळेस असणारे मिलिटन्सी होती इंग्रजीमध्ये ज्याला एग्रेसिव्हनेस म्हणतो म्हणजे आक्रमकता विचारांची आक्रमकता होती आणि हातापायाची सुद्धा आक्रमकता होती दोन्ही होती दुर्दैवाने आता असणाऱ्या दोन्ही मेलेल्या दिसतात विचारांची आक्रमकता सुद्धा त्या ठिकाणी शिल्लक राहिलेली नाही आणि हातापायाची सुद्धा आक्रमकता जी होती ती असताना संपलेली आता पायाची आक्रमकता संपली काही गैर नाही पण विचाराची आक्रमकता ज्यावेळेस संपते त्यावेळेस कुठेतरी माघार यावं लागतं हे आपण लक्षात घ्या माघार यावं लागतं माघार का यावं लागतं तर मी असणाऱ्या समोरच्याला तोंड देऊ शकत नाही म्हणून मी मलाशी म्हणालो उद्याच्या असणाऱ्या देशाच्या संदर्भातलं एका बाजूला पुटीन येऊन गेला आणि दुसऱ्या त्याच्या अगोदर असणारा डोनाल्ड ट्रम्प येऊन गेला ज्या पद्धतीने डोनाल्ड ट्रम्पचा उदो उदो झाला खटकला आणि त्यांनी तुम्हाला त्यांनी असणार देशावरती पन्नास टक्क्याच बोजा झाला तुम्ही जे काही घेणार आहात विकणार अमेरिकेत येऊन त्याचे पन्नास पैसे पहिल्यांदा पन्नास टक्के टॅक्स भरा आणि मग त्या ठिकाणी विका दुसऱ्या बाजूला दुसऱ्या बाजूला सिंधूच्या युद्धामध्ये जे एस फोर हंड्रेड हे जे असणार हत्यार होत की ज्याच्यामुळे विमानाचा मारा आपल्याकडे जाऊ झाला दिला नाही तो कुठे येऊन गेला आणि त्याची कधी आला आणि कधी गेला याची बातमी सुद्धा आपल्याला नाही हे एका प्रकारचं घोतक आहे मी लग्न केलंय एकाशी पण मी लाईन मारतोय दुसऱ्यावर या पंतप्रधानाचं वाहन कसं आहे की लग्न करतो एकाशी पण ते लग्न करता करता दुसऱ्यावरती हो लाईन मारत बसतो आता त्याला कोण मान्यता देणार एक सांगा समाज व्यवस्थेमध्ये अशा माणसाला आपण मान सन्मान देतो का आपल्यावरनं आपण असताना बघितलं पाहिजे की अशा माणसाला आपण असताना समाजामध्ये मान सन्मान देत नाही आणि तेच आपण असताना बघत बग, असाल की आज <coughs> भारताला जगामध्ये एकही मित्र राहिला नाही अशी असणारी परिस्थिती एकही मित्र राहिला नाही उद्याच्या असणाऱ्या या सगळ्या सत्तेच्या असणाऱ्या व्यवस्थेमध्ये समाजाच्या व्यवस्थेमध्ये घरग जणांमध्ये आपल्याला अशी चर्चा जर करता आली नाही तुम्ही मी असं म्हणेन की इथे फुलेशराव आंबेडकर वादाशी आपण असताना कुठेतरी कमतरता घेतोय अशी असणारी परिस्थिती आहे वादातली कमतरता नाहीये वादातली कमतरता नाहीये माझ्यामधली असताना हिंमत संपलेली आहे माझ्यामधलं समजून घेण्याचा असताना प्रयत्न हा संपलेला आहे मी ते समजूनच घेत नाही घेण्याची माझी इच्छाही नाही आणि शेवटी कोणी टोकलं तर मी असा म्हणतो बाबासाहेब कोणी टोकलं तर मी काय म्हणतो बाबासाहेब आहेत ना तू वाच जाऊ अरप तू कादी वाचणार हे तर मला सांग कधी आणि म्हणून आत्ताच्या असणारे ह्या लढाईमध्ये जेवढं मानवतावादी साहित्य मानवतावादी विचारसर ही मांडत जाऊ तेवढ आलेलं संकट जे आहे लोक म्हणतात धर्मवादाचं संकट आलंय धर्मवादाचं संकट आहे नाही असं म्हणत नाही पण हे धर्मवादातलं कसलं संकट आहे हे सुद्धा आपल्याला समजावून सांगता आलं इथे जे संकट आहे या दिशामधला दोन वर्ग आहे एक मनुला मानणारा वर्ग आहे एक मनूला विरोध करणारा वर्ग आहे मनूला मानणारा जो वर्ग आहे त्याच संकट आपल्याला आहे मनुला विरोध करणारा जो आहे तो आपला मित्र आहे हे आपल्याला लक्षात आलं आणि म्हणून आज बाबासाहेबांना अभिवादन करताना मिश्वाई पार्कच्या याच्यामध्ये म्हणालो त्याच्यानंतर निवडणुका झाल्या त्या निवडणुकांमध्ये अजून काही जणांच्या सवयी गेलेल्या नाहीत काही जणांच्या सवयी गेलेल्या नाहीत स्वतःला विकण्याची जी पद्धत आहे ती अजून गेलेली नाही स्वतःला विकण्याची जी आहे ती पद्धत गेलेली नाही तो स्वतःला विकतो आणि बाहेर आला की म्हणतो बाबासाहेब जिंदा तो स्वतःला विकतो आणि म्हणतो आपलं राज्य येत नाही तो स्वतःला असत विकतो आणि म्हणतो की आपला निवडणूक उमेदवार निवडून आला नाही अरे तू जर स्वतःला विकलं नसती नसतच तर एक निवडून आला असता तू स्वतःला विकलं तर एक निवडून आला असता तू स्वतःला विकतोयस आणि दुसऱ्या बाजूला मी जिंकलो पाहिजे अशीही अपेक्षा धरतोय म्हणजे मी स्वतःलाही विकतोय आणि दुसऱ्या बाजूला मी जिंकलो पाहिजे असं ज्यावेळेस म्हणतो हे <laughs> <laughs> दोन्ही रस्ते एक दक्षिणेला चाललाय आणि एक उत्तरेला चाललाय एक दक्षिणेला चाललाय एक उत्तरेला चाललाय हा मिलाप होणार कसा हा मिलाप होणार कसा हा मिलाप होणार नाही याच्यापैकी एक रस्ता याच्यापैकी एक रस्ता एक हा निवडावा लागेल विकणारा नसता जर आपण निवडला तर मनुवाज्यांचं राज्य आल्याशिवाय राहणार नाही एवढं खून जायला न विकणारा राज्य न विकणारा मार्ग आपण स्वीकारला न विकणारा मार्ग आपण स्वीकारला तर आज फुले शाहू आंबेडकरचा मार्ग जो आहे तो आपण कायम ठेवू शकतो बाबासाहेबांना अभिवादन करताना कुठल्या रस्त्याने मला जायचं आहे याची निवड करण्याची ताकद ही आपल्यात यावी हीच अपेक्षा बाळगतो आणि हृदा